रोहितदादा पवारांना ईडीचं समन्स येणं हे अपेक्षित होतं. बारामती ॲग्रोवर ज्या दिवशी रेड पडली त्या दिवशी हे राजकीय हेतूने केलेलं षडयंत्र हे लक्षात आलं. विरोधकांना नामोहरण करणं, ऐन निवडणुकीच्या कालखंडामध्ये विरोधकांनी सरकारला विरोध न करणं, यासाठी परवाच्या दिवशी राजन साळवींच्या घरावर अँटी करप्शनची रेड झाली. आता रोहित पवारांच्या घरावर त्यांना नोटीस देण्यात आली. आणि मला वाटतं की भाजप आपल्या कालखंडामध्ये अधिकाधिक ईडीचा, इन्कम टॅक्सचा, अँटी करप्शनचा वगैरे हा वापर करून एक वातावरण निर्मिती तयार करतं, एक दहशतीचं. म्हणजे तुम्ही आमच्या विरुद्ध बोललात की तुमच्या विरुद्ध हे शस्त्र आम्ही उगारू शकतो, ही जाणीव ते करून देण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे. किंवा त्याही आधीपासून मी मराठा आंदोलनावर भाष्य करत असताना हे सातत्यानं म्हणत आलेलो आहे की हे मराठा समाजाची दिशाभूल करत आहे. यांना या ठिकाणी संपूर्णतः ओबीसींना वगळून सगळ्या सोयऱ्यांसहित आरक्षण देणं शक्य नाही. गिरीश महाजन आणि अन्य मंत्री जे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जे लिहून दिलं त्याची अंमलबजावणी करावी अशी जरांगेची मागणी आहे. मग तुम्ही जर लिहून दिलं तर अंमलबजावणी करा, आणि आता पळ का काढतात? त्यामुळे आजचं सरकार छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन म्हणतं, आम्ही ओबीसींना वगळून ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला ओबीसीत आरक्षण देऊ, असं एका बाजूला म्हणतात. दुसऱ्या बाजूला म्हणतात ओबीसीमधल्या कुणब्यांना आम्ही आरक्षण देऊ. नेमकं काय करायचं ते करा.